पंढरीचा विठुराया एक महिन्यासाठी विष्णू पदावर वास्तव्यास. मार्गशीर्ष महिन्यात पंढरीचा विठुराया एक महिना विष्णू पदावर बसतात. यामध्ये मंदिर समितीकडून भाविकांसाठी दर्शनाची सोय करण्यात आली आहे. हजारो भाविक दररोज या विष्णू पदावर विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. या विष्णू पदावर बसण्याच्या दोन आख्यायिका सांगितल्या जातात. यामध्ये रखुमाई रुसून पंढरीला आल्यानंतर विठुराया या रुक्मिणी मातेचा ओळखण्यासाठी जे पहिलं पाऊल या पंढरी नगरीत ठेवलं ते म्हणजे विष्णुपद आणि त्यानंतर आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली त्यावेळेस विठुरायाला जो विरह सहन झाला नाही त्यासाठी विठुरायाने एकांतवासासाठी एक महिनाभर या विष्णुपदावर असल्याची आख्यायिका सांगितली जाते. यासाठी सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने या विष्णुपदावर बसलेल्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी एक महिनाभर दर्शनासाठी येत असतात. Bureau report, Tej Marathi news.
पदाचा सगळे भाविक येतात, काय महिमा आहे?
गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने आपल्याला आवडत्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये आवडणारा मास जर म्हटला तर मासानाम मार्गशीर्षोहम. मार्गशीर्ष मास हा अतिशय पवित्र असा आपल्या सर्व हिंदू धर्मामध्ये समजला जातो आणि पंढरपुरात येणारा प्रत्येक भाविक असेल, वारकरी असेल आणि पंढरपूर स्थानिकसुद्धा असतील, या विष्णुपदाच्या जवळ येऊन वनभोजन करतात आणि पादुकेचं दर्शन वगैरे घेतात. याच्या दोन आख्यायिका या प्रसिद्ध आख्यायिका आहेत. एकदा आईसाहेब ज्यावेळेस रुसून आल्या आणि ज्यावेळेस त्यांना देव हुडकत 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 आले, आल्यानंतर ज्यावेळेस देवाने सगळीकडे पाहिले, एक ही एक आख्यायिका खूप मोठी प्रसिद्ध आहे. आणि दुसरी ज्यावेळेस सर्वांची माऊली ज्यांनी समाधी घेतली, समाधी समयी सकळ समुदाय घेऊन सुरवर आले श्री पंढरीराय, ज्यावेळेस पांडुरंगराय समाधी सोहळ्याला उपस्थित होते त्यावेळेस तो विरह देवाला सहन न झाल्यामुळे देव एक महिना इथं येऊन राहिले, अशी ही एक आख्यायिका आहे. आणि त्यामुळे पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला आलेला प्रत्येक भाविक आज येऊन विष्णुपदावर येऊन आपलं मस्तक नतमस्तक होऊन जातो. त्यामुळे येणाऱ्या भाविकांची, वारकऱ्यांची कशी व्यवस्था आहे हे बघण्यासाठी मंदिर समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, कार्यकारी अधिकारी येऊन आज इथं आवर्जून उपस्थित राहिले.
इथले उपचार कसे होतात विष्णुपदाला?
नाही, मंदिरामध्ये जसं काकडा उत्तिष्ठो पासून सर्व उपचार रात्रीपर्यंतचे होतात, तेच सर्व उपचार इथं विष्णुपदावर केले जातात.
ओके.